नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सतरा जून मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पंढरपूर वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांना टोल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. अठरा जून ते दहा जुलै दरम्यान पालखी मार्गावर वारकऱ्यांना टोलमाफी मिळणार आहे. दहा मानाच्या पालख्या जाणाऱ्या मार्गांवर सरकारने टोलमाफीचा निर्णय घेतला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या संदर्भातील निर्णय जारी करण्यात आला आहे. शासनाच्या निर्णयानुसार टोल नाक्यांवर वारकरी, मानाच्या पालख्या आणि भाविकांना टोलमाफी मिळणार आहे. जड आणि हलक्या वाहनांना या टोलमाफीचा फायदा होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे गेल्या अनेक महिन्यांपासून मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय मार्गी लावावा अशी मागणी करत आहेत. मराठे आणि कुणबी एकच असून राज्यातील सर्व मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी ते करत आहेत. मात्र सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही असं जरांगे यांनी म्हटलं आहे. तसेच जरांगे यांनी सरकारला यावेळी थेट अल्टिमेटम दिला आहे. येत्या अधिवेशनात आमचा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावा, गुलाल घेऊन येतो. मी एकोणतीस ऑगस्टपर्यंत काहीही बोलणार नाही. मी मुंबईला आलो तर परत जाणार नाही असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मोठी बातमी समोर येत आहे. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांना जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून अपात्र करण्यात आलं आहे. यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी संताप व्यक्त केला आहे. त्यांनी भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. मला अपात्र केलं याची साधी नोटीस देखील दिली नाही. संविधानाची पायमल्ली करण्याचा प्रयत्न भाजपकडून वारंवार सुरू असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळाची आजपर्यंतची सर्वात जबरदस्त योजना आखली आहे. सर्वसामान्यांना आता धार्मिक पर्यटन स्थळांचे दर्शन घेता येणार आहे. विशेष म्हणजे याचे प्लॅनिंग खाजगी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्या करणार आहेत. अत्यंत कमी खर्चात या सहलीचे आयोजन केले जाणार आहे. परिवहन विभागाने सर्वसामान्य प्रवाशांसाठी मोठा निर्णय घेतला आहे.
सर्वसामान्य प्रवाशांना धार्मिक स्थळांना भेटी देता याव्यात यासाठी खाजगी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांनी एस टीसोबत संयुक्तपणे सहली आयोजित करणार आहेत. सर्वसामान्य प्रवाशांना कमी खर्चात निवास आणि भोजन व्यवस्थेसह धार्मिक पर्यटनाचा आनंद लुटता येणार आहे. कमी गर्दीच्या दिवसात सहलीचे आयोजन केले जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आषाढी यात्रेच्या सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक पंढरपुरात येत असतात. राज्याच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविकांचा प्रवास सुरक्षित व सुखकर व्हावा यासाठी राज्य परिवहन महामंडळाकडून यात्रा काळात पाच हजार दोनशे विशेष बस सोडण्याचे नियोजन असल्याची माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल घडविण्यासाठी ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळांची गुणवत्ता टिकवण्यासाठी पुणे जिल्हा परिषदेने सामाजिक उत्तरदायित्वातून राबविलेली मॉडेल स्कूल ही संकल्पना राज्यात सर्वत्र राबविण्यात येणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुरुवारी केली. पुणे जिल्हा परिषदेतर्फे पुणे मॉडेल स्कूल आणि स्मार्ट मॉडेल प्राथमिक आरोग्य केंद्रांचा प्रारंभ झाला.